नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. मी आपल्यासमोर SAP FICOची ट्रेनिंग सेशन्स घेऊन येणार आहे. आपण SAP FICO हा कोर्स पूर्णपणे इथे माझ्या सेशन्समध्ये आपल्याला शिकायला भेटेल. मी प्रत्येक कंटेंट, प्रत्येक सिरीज वाईज तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. सो आज आपला फर्स्ट सेशन असणार आहे. आज आपल्या फर्स्ट सेशनमध्ये आपण SAP बद्दल थोडं जाणून घेणार आहोत. SAPचे मॉड्यूल्स, SAPची हिस्ट्री आणि ERPs काय असतात, SAPची का ग्लोबली गरज लागली, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी आता आज शिकणार आहोत. सो चला सुरुवात करूया SAP FICOला. ठीक आहे. सो आता या SAPमध्ये आपण काय काय बघणार आहोत. आता SAPमध्ये आपण कोर्स कंटेंट बघणार आहोत आणि थोडीशी SAP journey आपण जाणून घेणार आहोत की SAP कधी चालू झालं, ERPs काय आहे. ठीक आहे. सो पुढचं फर्स्ट आपल्याला त्याच्यामध्ये मॉडेल्स आपण बघणार आहोत की ERP काय आहे. त्याच्यानंतर SAP थोडी हिस्ट्री जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर SAP modules बघणार आहोत. त्याच्यानंतर SAP servers कशा कशा टाईपचेच आहेत, या सगळ्या गोष्टीची आपण माहिती घेणार आहोत. सो फर्स्ट आहे ERP. So what is ERP? ERP म्हणजे काय? ERP म्हणजे एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग, बरोबर आहे. Enterprise resource planning. आता एंटरप्राइज म्हणजे काय? कंपनी. एंटरप्राइज म्हणजे कंपनी, म्हणजे एखादी फर्म, बरोबर आहे. आता आर रिसोर्स, रिसोर्स म्हणजे काय? रिसोर्स म्हणजे त्या कंपनीमध्ये असणारे मॅनपॉवर, मशिनरीज, असेट, कॅश, हे सगळे काय झाले? रिसोर्सेस झाले. प्लॅनिंग म्हणजे काय? जे आपले रिसोर्स आहेत त्यांना एका ऑर्डर लिस्टमध्ये मॅनेज करणं, त्याला आपण प्लॅनिंग बोलतो. त्याला बोलतात ERP, enterprise resource planning. ठीक आहे. आता बहुतेक कंपनीमध्ये खूप सारे डिफरंट डिफरंट डिपार्टमेंट असतात. डिपार्टमेंट म्हणजे कसे? आता वेगवेगळे डिपार्टमेंट, जसं फॉर एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे सेल्स डिपार्टमेंट आहे, प्रोडक्शन डिपार्टमेंट आहे, HR department आहे, परचेस डिपार्टमेंट आहे, FINANCE डिपार्टमेंट आहे. आता प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळं सॉफ्टवेअर यूज करतं. आता प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे FINANCE साठी ऑरेकल सॉफ्टवेअर आहे, जिथे O2C process वगैरे आपण यूज करतो. त्याच्यानंतर पीपल सॉफ्ट आहे, जिथे HR department use करतं. त्याच्यानंतर प्रोडक्शन आणि परचेससाठी बर्न सॉफ्टवेअर आहे. त्याच्यानंतर सेल्स टीम JD Edwards करून आहे. असे बहुतेक मार्केटमध्ये वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्स ERPs available आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही टॅली पण आपण यूज करतो अकाउंटिंगसाठी, राईट आहे. सो असे डिफरंट डिफरंट ERPs आहेत. बट प्रॉब्लेम कुठे येतो, जर आता तुमच्यासमोर ही इमेज आहे ओपन झाली, बरोबर आहे. सेल्स टीमकडे एक कस्टमर आलेला आहे.
त्या कस्टमरला समजा फॉर एक्झाम्पल म्हणून आपण एक कम्प्युटर्स घेऊया. त्या कस्टमरला अर्जंट बेसिसवरती 25 पीसेस बनवून पाहिजे, 25 कम्प्युटर्स बनवून पाहिजे. सेल्स टीम काय करणार, त्या टायमाला त्यांच्याकडे रिअल टाईम इन्फॉर्मेशन नाही आहे की माझ्याकडे किती माल अवेलेबल आहे. तर ते लोक काय करणार, सेल्स टीम इन्व्हेंटरी डिपार्टमेंटकडे जाणार. इथे इन्व्हेंटरी डिपार्टमेंट दिसत आहे, इन्व्हेंटरी डिपार्टमेंटमध्ये जाणार, त्यांना चेक करायला लावणार की बाबा मला एवढ्या एवढ्या क्वांटिटीमध्ये ऑर्डर आलेली आहे, सो मला एवढा माल अवेलेबल आहे का. सो इन्व्हेंटरी टीम त्यांच्या सिस्टममध्ये चेक करणार. जर त्यांनी सांगितलं माझ्याकडे एवढा माल अवेलेबल नाही, आउट ऑफ स्टॉक आहे, मग अशा टायमाला तुम्ही सेल्स टीमला सांगणार, इन्फॉर्मेशन देणार. मग तेव्हा कस्टमरला काय आन्सर करणार कस्टमरला, कारण एकदा जर कस्टमर तुमच्याकडे आला तो रिटर्न एकदा गेल्यानंतर तो रिटर्न येईल याची काहीच गॅरंटी नाही. सो अशा टायमाला मी काय करू शकतो, जास्तीत जास्त एक तर मी बाहेरून बाय करून मी कस्टमरला देऊ शकतो किंवा मी स्वतः मॅन्युफॅक्चर करून घेऊन कस्टमरला अवेलेबल करू शकतो, बरोबर आहे. सो कस्टमरला मी टाईम देऊन मी मॅन्युफॅक्चरिंग करून घेणार. सो कस्टमर या गोष्टीसाठी रेडी झाला. त्याच्यानंतर आपण इन्व्हेंटरी टीमला पुन्हा सांगितलं की बाबा मला एवढ्या एवढ्या क्वांटिटीमध्ये माल मला बनवून हवा आहे. सो ती इन्व्हेंटरी टीम काय जाणार, प्रोडक्शन प्लॅनिंग टीमकडे जाणार, त्या लोकांना सांगणार की बाबा असे असे प्रोडक्टची एवढी एवढी क्वांटिटी बनवून पाहिजे एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये, बरोबर आहे. सो प्रोडक्शन प्लॅनिंगकडे रॉ मटेरियल अवेलेबलच नाही तेवढे, मग ते काय करणार, वेंडर हायर करणार, त्यांच्याकडून रॉ मटेरियल्स परचेस करणार, बरोबर आहे. रॉ मटेरियल आल्यानंतर तो माल शॉप फ्लोअर एक्झिक्युशनमध्ये जाणार, जिथे माल पूर्ण रेडी होणार. माल रेडी झाल्यानंतर आता समजा फॉर एक्झाम्पल माझ्याकडे ऑलरेडी माझे इंजिनियर्स काम करतायत, बट अर्जंट बेसिसवरती माझ्याकडे एखादी ऑर्डर आली तर ऑब्व्हियसली मला मॅनपॉवर हायर करावे लागेल. आणि जर मॅनपॉवर हायर करायचं झालं तर मला मार्केटमध्ये आहे त्या रेटमध्येच मला मॅनपॉवर हायर करावं लागेल, बरोबर आहे, जेणेकरून मी माझी ऑर्डर टायमामध्ये कंप्लीट करू शकतो. सो हा एक मी काम केलेला आहे, हा एक माझा एक्सपेन्स वाढलेला आहे. समजा ह्याच्यामध्ये मॅनपॉवर हायर केली, मी माझं जे प्रॉडक्ट आहे ते बनवून रेडी केलं, मी ते कस्टमरला डिलिव्हर केलं, डिलिव्हर केल्यानंतर मी पेमेंटसुद्धा रिसीव्ह केलं. त्याच्यानंतर FINANCE डिपार्टमेंट काम करत आहे. FINANCE डिपार्टमेंट काय काम करणार आहे, आता त्या लोकांना सगळ्या गोष्टीची चौकशी करायला लागेल, इन्क्वायरी म्हणजे इन्फॉर्मेशन त्यांना रिपोर्ट बनवावा लागेल ना की या प्रॉडक्टसाठी किती माल खर्च झाला किंवा किती रॉ मटेरियल परचेस केलं, काही एक्स्ट्रा अदर एक्सपेन्स काही लागला का, किंवा जी मॅनपॉवर हायर केली गेली ती काय कॉस्टमध्ये हायर केली गेली. सो या सगळ्या गोष्टी कोणालाही कोणत्याही डिपार्टमेंटला रिअल टाईममध्ये इन्फॉर्मेशन नाही भेटत आहे किंवा रिअल टाईम ॲक्सेस नाही भेटत आहे. सो ते काय झालं आहे, इंटिग्रेशन नाही होत आहे कोणत्याही डिपार्टमेंटसोबत, म्हणजे सेंट्रलाइज काहीच नाही आहे, सगळं डिसेंट्रलाइज आहे.
कारण कोणालाही रिअल टाईममध्ये इन्फॉर्मेशन नाही आहे. सो त्यासाठी आपल्याला काय करायला लागणार, याने आपल्याला काय होणार आहे, जर डिसेंट्रलाइज असेल तर माझ्या कस्टमरला पण डिले होणार माल पोचण्यासाठी, बरोबर आहे. माझा लेबर चार्जेस वाढले, ठीक आहे, माझा डेटा मेंटेनन्स कॉस्ट वाढला, खूप काही गोष्टी. ते जर सेंट्रलाइज असतं तर माझा कसं सगळ्या गोष्टी टाईम कमी वाचला असता, बरोबर आहे. माझ्या कस्टमरला मी टायमात मालही देऊ शकलो असतो, त्याच्यानंतर तिथे माझा रेव्हेन्यू पण चांगला जनरेट झाला असता, खूप काही गोष्टीमध्ये माझ्या कटिंग झालं असतं, जे काही एक्सपेन्स माझे ते कमी झाले असते. सो त्याच्यासाठीच इथे ही इमेज दिलेली आहे बघा. सेंट्रलाइज सिस्टम आहे, डिसेंट्रलाइज सिस्टम आहे. सेंट्रलाइज सिस्टममध्ये तुमच्यासमोर डिस्प्ले होते की सगळे department, every each and department इथे सगळ्यांना ॲक्सेस भेटतोय रिअल टाईममध्ये. म्हणजे सेल्स टीमला जर त्या टायमाला कस्टमर आला असता, त्यांनी त्यांच्याच सिस्टममध्ये चेक करून सांगितलं असतं की बाबा मला एवढा एवढा माल कस्टमर माझ्याकडे आला, माझ्याकडे एवढा माल रेडी आहे. तर मी कस्टमरला सांगितलं असेल सर माझ्याकडे एवढ्या क्वांटिटीमध्ये माल रेडी आहे, बाकीचा माल मी तुम्हाला 2 ते 3 दिवसात किंवा विदिन वीकमध्ये बनवून तुम्हाला रेडी करून देतो. मग त्या टायमाला त्यांनी आपल्याच ERPमधून तिकीट रेस करून समोरच्या इन्व्हेंटरी डिपार्टमेंटला सांगितलं असतं की बाबा एवढ्या क्वांटिटी मालमध्ये रेडी करा, माझ्याकडे ऑर्डर आलेली आहे. सो ह्याच्यामध्ये काय आलं, तुमचा टाईम वाचला गेला असता, रिअल टाईम इन्फॉर्मेशन भेटली असती, बरोबर आहे. हे बघा इथं डिसेंट्रलाइज सिस्टमचे डिसएडव्हान्टेज काय, no real time inventory information, loss of revenue and customer dissatisfaction, data maintenance cost goes up, labour cost माझा इन्क्रीज झाला होता. तेच जर सेंट्रलाइज असतं तर किती काय काय गोष्टी झाल्या असतात, direct increase revenue and customer delight, बरोबर आहे. सिम्पल सिम्पल फंडा आहे. ही या इमेजमध्ये तुम्हाला काय दिसते बघा, सगळे डिपार्टमेंट, आपण ती स्टोरी आता ते मी तुम्हाला एक्सप्लेन केली. इथे ऑरेकल आहे, इथे सेल्स टीम आहे, इथे HR team आहे, बर्न टीम आहे. या लोकांना no integration in real time, कोणत्याही गोष्टीची माहिती त्यांना रिअल टाईममध्ये भेटत नव्हती. जेव्हा माल सेल झाला, कस्टमरला पोचला, त्याच्यानंतर देखील FINANCE टीमला त्याच्यामध्ये किती मशागत करावी लागली की प्रत्येक डिपार्टमेंटला त्या लोकांना इन्फॉर्म करावं लागलं की मला काय काय खर्च झाला आहे तो सांगा, किती तुम्ही रॉ मटेरियल परचेस केलं आहे, काय रेटमध्ये केलं आहे. तेच जर सिस्टम एक सेंट्रलाइज सिस्टम असतं तर त्या FINANCE टीमला कोणालाही स्वतःहून चेक केलं असतं नाही की किती माल अवेलेबल आहे, किती खर्च झालेला आहे, बरोबर आहे की नाही. सो रिअल टाईम काही इन्फॉर्मेशन होत नाही, इंटिग्रेशन होत नाही. सो त्याच्यासाठी काय आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे आहे SAP.
SAP हे एक कस्टमाइज सॉफ्टवेअर आहे. ठीक आहे. SAP आपल्याला each and every department SAP use करू शकतं. त्याच्यासाठी डिफरंट डिफरंट मॉडेल्स आहेत. आता आपण थोडंसं बघूया SAP बद्दल. SAP म्हणजे काय? What is SAP? SAP म्हणजे system application product in data process. हे आता करंटली SAPचं नाव आहे. त्याच्या अगोदर SAPचं नाव होतं system analysis and program development. आता SAP was founded in 1972, based in Waldorf City in Germany. SAP हे बेसिकली जर्मनीचं सॉफ्टवेअर आहे, जर्मन सॉफ्टवेअर आहे. IBM कंपनीचे इंजिनियर्स होते 5. जो इश्यू आता मी तुम्हाला एक्सप्लेन केला की no real time inventory information, बरोबर, रिअल टाईम कोणालाही कोणत्या गोष्टीची माहिती भेटत नव्हती. सो हा सेम इश्यू ह्या इंजिनियर्सला पण होत होता, बरोबर आहे. मग त्यांनी काय विचार केला की आपण असं एक ग्लोबल मार्केटली ग्लोबली असं एक ERP बनवूया जेणेकरून सगळे डिपार्टमेंट त्याच्यावरती काम करू शकतात, जे सर्वात इझी असेल, इझी ॲक्सेस असेल, सगळ्यांना रिअल टाईममध्ये माहिती भेटू शकते. सो त्या लोकांनी काय केलं, एक SAP AG करून कंपनी स्टार्टअप केली. ती कंपनी स्टार्टअप केली. आता स्टार्टअप कंपनी केल्यानंतर काय करायला लागणार की बाबा मला पहिलं सगळ्या छोट्या त्या मोठ्या कंपन्यांची रिक्वायरमेंट समजावी लागेल, त्यांच्यासोबत डिस्कस करावं लागेल, त्यांच्यासोबत मीटिंग्स करावे लागतील की ॲक्च्युली तुमच्याकडे कंपनीमध्ये कशा लेवलवरती काम चालतं, तुम्ही कोणते ERP use करतात. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या लोकांनी त्यांची डिस्कस करून सगळे नोट्स वगैरे बनवून ते त्यांच्या SAP कंपनीमध्ये येऊन त्या लोकांनी त्या गोष्टीवरती प्लॅनिंग केली. आता प्लॅनिंग केली, त्याच्यानंतर कस्टमरची रिक्वायरमेंट, त्यांच्याकडे डेटा कसला आला असेल की त्यांनी कंपन्यांमध्ये जाऊन काय इन्क्वायरी केली असेल की एखादा कस्टमर एखाद्या कंपनीमध्ये जातो तेव्हा ती कंपनी त्या कस्टमरची काय डिटेल आपल्याकडे मेंटेन करते. सो कस्टमर नेम असू शकतं, कस्टमर ॲड्रेस असू शकतं, कस्टमर पेमेंट टर्म्स असू शकतात, customer PAN card, Aadhaar card, for example जे काय असेल जशी अशा पद्धतीने आपण डिटेल्स घेतो, बरोबर आहे. पण आता डेटा तर माझ्याकडे आला, बरोबर आहे, मी डेटा कलेक्ट केला, ठीक आहे, मग एक ERP package पण बनवलं, बरोबर आहे. बट ERP मध्ये कन्वर्ट करायला मला लागणार लँग्वेज, बरोबर आहे. माझ्याकडे डेटा आला, आपण त्याला कन्वर्ट कसं करणार ERP मध्ये, त्याच्यासाठी मला एक लँग्वेज लागणार. सो SAPची एक स्वतःची लँग्वेज आहे, ABAP language. हा पण एक डिफरंट टाईपचा मॉडेल आहे जे तुम्ही शिकू शकता. जे प्रोग्रामिंगमध्ये इंटरेस्टेड असेल त्यांनी ही लँग्वेज शिकली तरी खूप चांगलं आहे. सो ABAP language झाली. ABAP लँग्वेजचं फुल फॉर्म आहे advance business application programming language. He backend on SAP system is ABAP, बरोबर आहे. बॅकएंडला यूज केली जाते, ठीक आहे. कस्टमायझेशन ABAP टीमच करते.
त्याच्यानंतर आता SAP package बनलं, पण प्रॉब्लेम कुठे येणार आहे की कंपनींना अप्रोच कसं करणार, त्यांना कसं सांगणार की माझं ERP किती चांगलं आहे, त्यांनी ते यूज केलं पाहिजे. सो त्यांनी SAPवाल्यांनी काय केलं की त्यांनी त्यांची स्वतःची एक IT company create केली. IT company create केल्यानंतर त्यांनी त्यांचे इंजिनियर्स हायर केले नवीन, त्यांना ट्रेनिंग दिली आणि त्या इंजिनियर्सला दुसऱ्या छोट्या मोठ्या कंपन्यांमध्ये पाठवण्यात आलं की बाबा आपला SAP package आहे ते त्यांना अप्रोच करा, त्यांना त्यांच्याबद्दल माहिती द्या. सो SAPचे ना काही फेजेस आहेत, जे फर्स्ट टाइम जेव्हा एखाद्या कंपनीकडे जातात तर त्या कंपनीची रिक्वायरमेंट काय आहे या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या जातात. मग त्या कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट साईन केला जातो. कॉन्ट्रॅक्ट साईन केल्या गेल्यानंतर त्या कंपनीच्या अकॉर्डिंग त्याला कस्टमायझेशन केलं जातं. आपल्या ERP SAPला ते कंपनीला कस्टमाइज करून दिलं जातं. आता कस्टमाइज केल्यानंतर एखाद्या कंपनीसाठी तर SAP हे पॅकेज नवीनच असणार आहे, हे ERP नवीन असणार आहे. त्यांच्या युजर्सला किंवा त्यांच्या इंजिनियर्सला याची ट्रेनिंग त्यांना द्यावी लागेल. ट्रेनिंग दिल्यानंतरच ती कंपनी ते SAP handle करू शकते. सो त्यांना ट्रेनिंग वगैरे दिली जाते. ट्रेनिंग दिल्यानंतर फायनली त्यांना लाईव्ह हँडओव्हर केलं जातं. ह्याला आपण SAP methodology बोलतो, त्याला ॲक्सेलरेटेड SAP methodology असंही म्हणतात. ठीक आहे. सो कसे असतात 5 phase of SAP? First असतं get the requirement of company, then contract sign with company, then customize the SAP according company requirement, then giving SAP training to user, त्याच्यानंतर go live and hand over the SAP. Clear आहे? एवढं तुम्हाला समजलं असेल खूप छानरित्या. हा SAPचा रोड मॅप आहे जिथे प्रोजेक्ट प्रिपरेशन केलं जातं, बिझनेस ब्लूप्रिंट रिअलायझेशन केलं जातं, फायनल प्रिपरेशन करून लाईव्ह हँडओव्हर केलं जातं. सो या इमेजमध्ये मला सांगायचं एकच आहे, आत्तापर्यंत आपण जे काही बघितलं, आता जर मला प्रत्येक मॉड्यूल वाईज जर भेटलं, HR department देखील SAPला ॲक्सेस करतोय, प्रोडक्शन परचेसवाले पण SAP use करतायत, सेल्सवाले पण SAP use करतायत, FINANCE टीम पण SAP use करते. यांनी काय होतं आहे, रिअल टाईम इन्फॉर्मेशन तर भेटतेच आहे, इंटिग्रेटेड सॉफ्टवेअर पण रेडी झालं आहे, कंपनीला खूपच फायदा झालेला आहे. ठीक आहे. सो आता SAPचे मॉड्यूल्स थोडंसं बघूया. SAPच्या मॉड्यूल्समध्ये कसं कसं आहे बघा. आपण जो शिकणार आहोत तो finance and controlling. So finance आणि कंट्रोलिंग हा डिफरंट दोन मॉडेल आहेत. या दोघांना मर्ज करून आपण FICO असं शिकणार आहोत. सो FINANCE हा सेल्स अँड डिस्ट्रीब्युशन सोबत सुद्धा आपण करू शकतो, FINANCE हा मटेरियल मॅनेजमेंट सोबत सुद्धा करू शकतो, बरोबर आहे. अशा डिफरंट डिफरंट तुम्ही मॉडेल शिकू शकता. हे आता सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत.
तुम्हाला त्याच्यावर जॉब्स पण लवकरात लवकर भेटू शकतात जर तुम्ही शिकलात. ठीक आहे. सो SAP ECC version आपण वरती आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. ठीक आहे. FINANCE आहे, कंट्रोलिंग आहे, सेल्स अँड डिस्ट्रीब्युशन आहे, मटेरियल मॅनेजमेंट आहे, प्रोडक्शन प्लॅनिंग आहे, प्लांट अँड मेंटेनन्स आहे, क्वालिटी मॅनेजमेंट आहे. सो असे खूप सारे मॉड्यूल्स आहेत जे तुम्ही शिकू शकता खूप छानरित्या आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये ते स्किल्स ॲड ऑन करा, हे मॉड्यूल्स ॲड ऑन करा आणि तुम्हाला पुढे खूप त्याचा फायदा होईल. सो आतापर्यंत आपण काय बघितलं? समरी, what is ERP बघितलं. ठीक आहे. What is SAP, SAP history, SAPची need का आहे आणि आपण सर्वात शेवटी बघितलं ते SAP methodology, बरोबर आहे. SAP कसं त्यांची वर्किंग असते त्या गोष्टी आपण बघितल्या. त्याच्यानंतर आता आपण थोडंसं SAP versions बघूया. बेसिक लेवलवर मी सांगतो, जास्त डीप डाऊन जाणार नाही. SAP R1 first आला 1972ला, मेन फ्रेम बेस होता. त्याच्यामध्ये फर्स्ट स्टार्ट झालं ते FINANCE मॉडेल झालं, ते फक्त तेवढं मेंटेन करत होतं. त्याच्यानंतर R2 आलं. ठीक आहे. त्याच्यामध्ये FINANCE आणि लॉजिस्टिक यूज केलं जात होतं 1980sला. रिलीज झाले ते 1979ला. ठीक आहे. त्याच्यानंतर R3 आलं 1992ला. त्याच्यामध्ये material management, sales and distribution आणि FINANCE हे दोन मॉडेल त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग झालं. हे बेसिकली कसं आलं की क्लायंट आणि सर्व्हर बेसिसवर आलं, म्हणजे एक सर्व्हर त्याच्यावरती मल्टिपल क्लायंट्स हे ते यूज करू शकत होते. पण पहिले जे R2 R1 होतं त्याच्यामध्ये तसं नव्हतं, ते सिंगल युजर होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आलं SAP ECC ERP central component, 2004ला release झालं, टिल आतापर्यंत आपण यूज करतोय. ठीक आहे. त्याच्यामध्ये पण 5.0 व्हर्जन आणि 6.0 व्हर्जन आहे. ठीक आहे. जे आपण आता पुढे जे काही कंटेंट शिकू ते ECC वरतीच बघणार आहोत, 6.0 वरती. आणि आता नवीन पण लेटेस्ट आहे S4 HANA, 2015ला रिलीज झालं. हे डेटाबेस सॉफ्टवेअर आहे. आता SAP स्वतः स्वतःचा डेटा मेंटेन करते. ठीक आहे. त्यांचा स्वतःचा डेटाबेस आहे. पहिलं त्यांची ती IBM company handle करत होती. सो S4 HANA जे नवीन स्वतः SAP स्वतः त्यांचा डेटाबेस हँडल करते. ठीक आहे. सो हे अशा प्रकारे SAPचे व्हर्जन्स आहेत. ठीक आहे. आता थोडं SAP server जे आपण ECC version शिकणार आहोत, ज्याला R3 बोललं जातं. R3 म्हणजे architecture of SAP R3 system. ठीक आहे. SAP front end or GUI. ठीक आहे. त्याच्यानंतर what is SAP R3? R3, R stands for real time system आणि 3 म्हणजे 3 present 3 tier architecture. तीन लेअर बेसिसवरती ERP work करतं. फर्स्ट आहे प्रेझेंटेशन लेअर, application layer, database layer. ठीक आहे. आता कशा पद्धतीने असं त्याची थोडं इथे तुम्हाला इमेज दिसतं, त्याच्यावरनं तुम्हाला समजेल. प्रेझेंटेशन लेअर म्हणजे युजर जो कोणी आपण यूज करतो ठीक आहे. Provide graphical screen to user, user enter the data on the screen, show proceed data to user, बरोबर आहे. ॲप्लिकेशन लेअर, ॲप्लिकेशन लेअरमध्ये process data using application logic, communication with the both layer, बरोबर आहे. त्याच्यानंतर तो डेटा स्टोअर होतो डेटाबेस लेअरमध्ये. ठीक आहे. सो ही इमेज इथे तुम्हाला शो करते, तुम्हाला नक्की त्याची इमेज बघून समजत असेल की हे तीन लेअर, तीन टायर आर्किटेक्चर लेयर्स कसे वर्क करतात. What is SAP GUI? Graphical user interface, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये टाईप्स बघा. फर्स्ट आहे HTML, त्याच्यानंतर विंडोज जे आपण युजर यूज करतो, त्याच्यानंतर सेकंड थर्डवाली आहे ती जावा आहे. ठीक आहे. सो HTML आणि जावा हे ABAP team use करते, राईट आहे. I hope so तुम्हाला मी आता जे काय INTRODUCTION दिलं मराठीमध्ये हे तुम्हाला आवडलं असेल. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ छान वाटला असेल, काही शिकण्यासारखं असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मराठी मुलांना मुलींना याच्याबद्दल थोडंसं नॉलेज द्या. हे व्हिडिओ त्यांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही त्या गोष्टीचं नॉलेज होऊ शकतं की SAP काय आहे. अजून पण मी ह्याच्यावरती पुढे एक एक सिरीज तुमच्यासमोर घेऊन येत जाईल की SAPमध्ये कशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. खूप वेगवेगळे मॉडेल्ससुद्धा मी तुमच्यासमोर आणणार आहे. आपण सुरुवात करतोय ती FINANCE आणि कंट्रोलिंग या मॉडेलपासून सुरुवात करणार आहोत. ठीक आहे. So thank you so much. धन्यवाद आपण बघितल्याबद्दल. असंच सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. धन्यवाद. Thank you so much.